तत्वज्ञान जसे कालातीत आहेत, तसे संत ज्ञानेश्वरांनी लावलेला एक शोधही अजरामर आहे. आजच्या काळातही मे महिन्याच्या सुट्टीत सगळी भावंडे जमली की सापशिडी, लुडो, पत्ते, लपंडाव हे खेळ खेळले जातात. कोरोना विषाणू संसर्गाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून करण्यात आलेल्या लॉकडाऊनमुळे एकंदरीत सगळ्या जगाला सक्तीची विश्रांती देण्यात आल्याचे चित्र आहे. अनेकांची दिवसभर घरात बसायची सवय मोडली आहे. मोबाईलवर बाकी खेळ खेळून कंटाळा आला की मग काय, माळ्यावरून जुने बैठे गेम्स बाहेर काढले जात आहेत. यात सगळ्यात प्रसिद्ध खेळ म्हणजे सापशिडी. अबालवृद्ध अगदी सहज खेळू शकतात असा हा खेळ. या खेळाची निर्मिती संत ज्ञानेश्वर माऊलींनी केली आहे असे सांगितल्यास विश्वास बसणार नाही, मात्र हे खरं आहे. जाणून घेऊया संत ज्ञानेश्वर.